मुंबईत भाजप आणि शिवसेना यांच्या मिळून एकशे अठरा म्हणजे बहुमताला लागतात त्यापेक्षा चार जागा जास्त आहेत आणि असं असूनही महायुतीचा महापौर होईल की नाही याची शाश्वती नाही आणि त्याला कारण आहे आरक्षण सोडत. ही जागा जर अनुसूचित जमातीसाठी म्हणजे एस टीसाठी सुटली तर शिवसेना किंवा भाजप या दोघांकडेही एस टीचा उमेदवार नाही आणि इथेच ठाकरेंची एंट्री होणार आहे. ठाकरेंकडे जे निवडून आलेले उमेदवार आहेत ते दोघेही निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात आणि त्यांना फोडण्याचा प्रयत्न जरी केला तो निरर्थक ठरेल असं ठाकरे गटाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आपला पहिला महापौर मुंबईत बसवण्याचं नियोजन केलेल्या भाजपची धाकधूक वाढली आहे. ठाकरेंकडचे हे किंगमेकर ठरणारे दोन शिलेदार नेमके कोण आहेत आणि या निवडणुकीत आरक्षण सोडतीमधल्या एका निर्णयामुळे कसं पूर्ण चित्रच पलटू शकतं याची स्टोरी मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मुंबईतल्या निकालानंतर महायुतीचा वाद सुरू झालेत. कुणी म्हणतंय आमचे उमेदवार शिंदेमुळे पडले, तर शिवसेना म्हणते भाजपने आमचं काम केलं नाही. भाजपातल्या एका नेत्याने दिल्लीत अशी माहिती दिली आहे की शिंदेंनी ताकद नसतानाही नव्वद जागा मागितल्या आणि यातल्या वीस जागा अशा होत्या जिथे भाजपचा उमेदवार सहज निवडून येऊ शकत होता. शिंदेंनी जवळपास ब्याण्णव जागा लढूनही फक्त एकोणतीस उमेदवार निवडून आले आणि आता महापौर बसवण्यासाठी जेव्हा बहुमताचा विषय येतो तेव्हा हे काठावरचं बहुमत म्हटलं जातंय, कारण फक्त चार नगरसेवक बहुमतापेक्षा जास्त आहेत. यानेच शिंदेंची ही बार्गेनिंग पॉवर वाढली आहे आणि भाजपची यावर जाहीर नाराजी आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं म्हणणं आहे की भाजपने आमच्या सोयीनुसार वापर केला. संभाजीनगर, पिंपरी, पुणे या ठिकाणी त्यांना युतीची गरज नव्हती, तर आमच्यासोबत युती केली नाही आणि आम्हाला शेवटच्या क्षणाला सगळी तयारी करावी लागली. परिणामी त्याला प्रचंड मोठा फटका बसला. संभाजीनगर जिथे कायम शिवसेनेचा महापौर बसायचा ती महापालिका भाजपने एक हाती जिंकले आणि त्यांना आता शिवसेनेच्या पाठिंब्याचीही तिथे गरज राहिलेली नाही. भाजपने सोयीनुसार घेतलेली भूमिका आणि त्यामुळे चिंतेत असलेली शिवसेना हे एकमेकांवर आरोप करत असतानाच एक चिंता आता महायुतीसमोर आवासून उभा आहे, ती म्हणजे आरक्षण सोडतीची. गुरुवारी जी आरक्षण सोडत जाहीर होते त्यात मुंबईचा महापौर कोणत्या प्रवर्गाचा असेल हे जाहीर होईल आणि एक शक्यता अशी आहे की मुंबई महापौर पदाची जागा एस टीसाठी सुटू शकते. महापौर पदाचे आरक्षण चक्राकार पद्धतीने निघणार आहे. या प्रक्रियेत साधारणतः मागील वीस वर्षांचं आरक्षण लक्षात घेतलं जातं. जे आरक्षण याआधी त्या महापालिकेत होतं ते वगळता इतर आरक्षणाची चिठ्ठी असणार आहे. S C, S T, O B C आणि खुला वर्ग, त्यामध्ये पन्नास टक्के महिला आरक्षण असे आरक्षणाचे प्रवर्ग असणार आहेत. त्या महापालिकेमध्ये याआधी कोणतं आरक्षण झालेलं आहे ती चिठ्ठी बाजूला करून उर्वरित आरक्षणाच्या चिठ्ठ्या टाकल्या जाणार आहेत. या चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकताना सर्वांना दाखवल्या जातील. त्यानंतर पारदर्शक असणाऱ्या बॉक्समध्ये त्या टाकल्या जातील. त्या सर्व चिठ्ठ्या एकत्र झाल्यानंतर त्यातून एक एक चिठ्ठी बाहेर काढून आरक्षण सोडत जाहीर केली जाणार आहे. त्यानंतर पुन्हा पन्नास टक्के महिला आरक्षणाच्या चिठ्ठ्या टाकून महिला आरक्षण काढलं जाईल. या पद्धतीने राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौरपदाचं आरक्षण बावीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता मंत्रालयातील परिषद सभागृहामध्ये होणार आहे. एकनाथ शिंदेकडे असलेल्या नगरविकास खात्याकडून ही आरक्षण सोडत लॉटरी पद्धतीने सोडली जाईल आणि त्यानंतर महापौर कोणाचा स्पष्ट होईल. पण यात एक अडचण अशी झाली आहे की एस टीसाठी जागा सुटल्यानंतर महायुतीकडे एस टी उमेदवारच नाही. मुंबईची प्रभागनिहाय आरक्षण सोडत जाहीर झाली तेव्हा प्रभाग क्रमांक त्रेपन्न आणि प्रभाग क्रमांक एकशे एकवीस हे दोन एस टीसाठी सुटले होते आणि महायुतीमध्ये दोन्ही जागा शिंदे सेनेच्या वाट्याला आल्या. प्रभाग त्रेपन्न मधून ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार हितेंद्र वाळवे यांनी विजय मिळवला, तर एकशे एकवीस मधून ठाकरेंच्याच प्रियदर्शिनी ठाकरे यांनी विजय मिळवलाय. प्रभाग त्रेपन्न हा कांदिवलीतला भाग आहे, तर एकशे एकावन्न हा रमानगर भीमनगरचा भाग आहे. या दोन्ही भागात कायम ठाकरेंचंच वर्चस्व राहिलंय आणि ते या निवडणुकीतही दिसून आलं. महापौरपदाची जागा जर एखाद्या प्रवर्गासाठी सुटली आणि त्या प्रवर्गातला उमेदवार सत्ताधारी पक्षात नसेल तर अर्थातच त्याचा फायदा विरोधी पक्षाला होतो. मुंबईतलं महापौरपद जर एस टीसाठी सुटलं तर ठाकरेंचा महापौर होऊ शकतो हे निश्चित आहे आणि यात नाव आघाडीवर आहे ते प्रियदर्शिनी ठाकरे यांचं. कायम मातोश्रीशी एकनिष्ठ मानल्या जाणाऱ्या प्रियदर्शिनी ठाकरे या कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखल्या जातात आणि महापौर पदासाठी कितीही घोडेबाजार झाला तरी त्या ठाकरेंची साथ सोडणार नाही असं नेते खात्रीने सांगतात. यावेळी प्रियदर्शिनी ठाकरे फक्त चौदा मतांनी निवडून आल्यात आणि त्यांनी शिंदे सेनेच्या प्रतिभा खोपडे यांचा पराभव केला आहे. या भागामध्ये प्रियदर्शिनी ठाकरे यांचा मोठा प्रभाव आहे आणि गेल्या काही वर्षातली त्यांची पक्षासोबतची निष्ठा पाहता महापौर पदासाठी त्यांचंच नाव ठाकरेंकडून पुढे केलं जाऊ शकतं. मुंबईत खरं तर पासष्ट जागा आल्यानंतर ठाकरेंचाच महापौर कसा होऊ शकतो, कसे आकडे जुळवले जाऊ शकतात यावर सगळेच अंदाज बांधतायत. महायुतीतला तणाव पाहता एक चर्चा अशी होते की एकनाथ शिंदे महापौरपद अडीच वर्ष आपल्याला मिळावं यासाठी आग्रही आहेत, कारण ते सध्या किंगमेकरच्या भूमिकेत आहेत. शिंदे सेनेकडून ठाकरेंचे एस टी प्रवर्गातील उमेदवार आपल्याकडे घेण्यासाठी ही ताकद लावली जाऊ शकते आणि यात जर एकनाथ शिंदे यशस्वी झाले तर मात्र भाजपसमोर एकनाथ शिंदेकडे महापौरपद देण्यावाचून कोणताही पर्याय नसेल. मात्र दोन्ही एस टी उमेदवार जर शेवटपर्यंत ठाकरेंसोबत राहिले तर महायुतीला बहुमतापेक्षा चार जागा जास्त असूनही ठाकरेंचा महापौर करावा लागेल. गेल्या काही वर्षातलं मुंबई महापौर पदाचं आरक्षण पाहता यावेळची सर्वाधिक शक्यता ही एस टी प्रवर्गाची आहे आणि एस सी प्रवर्गासाठी जागा सुटली तरीही वरचष्मा हा ठाकरेंचाच राहील, कारण ठाकरेंकडे एस सी प्रवर्गातले सर्वाधिक विजयी उमेदवार आहेत.
महापौर पदाची सोडत जाहीर होण्यासाठी भाजपचे मुंबई अध्यक्ष दिल्लीत गेलेत, तर शिंदे सेनेचे राहुल शेवाळे दिल्लीत आहेत आणि सगळी सूत्र दिल्लीतून हलतायत. आरक्षण सोडत ही चिठ्ठीद्वारे काढली जाते आणि ती अत्यंत पारदर्शक प्रक्रिया मानली जाते, कारण तिथे सर्व पक्षांचे प्रतिनिधी असतात आणि त्यांच्या समोरच ही सगळी प्रक्रिया केली जाते. मुंबईतल्या निवडणुकीत शेवटपर्यंत मोठा ट्विस्ट राहिला होता आणि महापौर निवड होईपर्यंत हा ट्विस्ट आता कायम राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, चिठ्ठी कुणाच्या नावाची येईल, महापौर कुणाचा होईल? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा.